सन्माननीय सदस्य राजन साळवीजी आणि अनेक सदस्य या सभागृहामध्ये नेहमीच कोकण आणि पूर्ण महाराष्ट्रामधील असणारी साकवाच्या संदर्भामध्ये नेहमीच मागणी करत असतात. परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की हे साकव जे आहेत ते साकव करण्यासाठी लागणारा खर्च हा पूर्वी हे साकव आणि हे सर्व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्याच्या संदर्भातलं नियोजन हे केलं जात होतं. पूर्वी याला लागणारा खर्च 30 लाख 35 लाख होता. त्यानंतरच्या काळामध्ये 50 लाख रुपयापर्यंतचा हा खर्च हा होणं अपेक्षित होतं. परंतु आत्ता आपल्याला लक्षात येतं की जिल्हा परिषदेमध्ये असणारा तुटपुंजा निधी आणि या सगळ्या प्रकारामुळे वाढती महागाई आणि DSRचे वाढणारे रेट्स यामुळे हा जो खर्च जो आहे हा खर्च जवळजवळ काही ठिकाणी 1 कोटीच्या जवळपास किंवा त्याहीपेक्षा जास्त अशा पद्धतीचा लागल्यामुळे जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा अशा प्रकारे ज्यावेळेला मागणी केली जाते त्यावेळेला अपुऱ्या निधीमुळे तो एका ठिकाणचा पूल जो आहे तो पुलाला लागणारे पैसे हे देणं हे अशक्य होत असतं. आणि म्हणून गेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण साकव या विषयासाठी लागणारे पैसे किती या संदर्भातलं मी निवेदन केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साकव या विषयासाठी 1300 कोटीच्या जवळपासचा निधी लागणार आहे आणि त्यामध्ये 650 कोटी रुपये हे कोकणामधले लागणार आहेत आणि बाकीचे उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये लागणारा हा निधी आहे. प्रत्येक साकव जर करायचा झाला तर त्याला खर्च जो आहे तो 1 कोटीच्या वरती लागणारा जो खर्च आहे आणि तो जिल्हा नियोजन म्हणा किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता येत नाही. आणि म्हणून तशी फाईल मूव्ह केली होती की केंद्र शासनाच्या माध्यमातून CRF मध्ये हा निधी आपल्याला मिळू शकतो का, परंतु त्यासाठी आपल्याला तो निधी CRF मधून देता येणार नाही अशा पद्धतीचं आपल्याला समजल्यामुळे तो CRF मध्ये न करणं आणि त्याला नव्याने काही करता येऊ शकतं का याचा विचार हा शासन म्हणून करायला लागलाय. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जिल्हाकडून जिल्हा जी आहे जिल्हा नियोजनकडून किंवा जिल्हा परिषदेकडून त्याला वर्ग करणं हे सर्वच्या सर्व अपेक्षित आहे. त्याची दर्जोन्नती करून आमच्याकडे येणं असंही अपेक्षित आहे आणि त्या संदर्भात आदरणीय दादांशी पण बोलणं झालेलं आहे आणि त्याला 1 कोटी रुपये जे लागणार आहेत त्या 1 कोटी रुपये लागणार असल्यामुळे त्याचा एक नव्याने हेड तयार करणं असं अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातली जी फाईल आहे ती फाईल मूव्ह केलेली आहे आणि दादांनी सुद्धा त्याला सकारात्मक असं प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या बजेटमध्ये यासाठी लागणारा जो निधी आहे, जसं आता राजन साळवीजींनी जसं सांगितलं की राजन साळवींनी राजन साळवीजींनी जे जसं सांगितलं की त्यांच्या मतदारसंघामध्ये असणारे जे दोन पूल आहेत त्याला अंदाजे लागणारा खर्च जो आहे तो 1.5-1.5 कोटी रुपये अंदाजे लागणारा जो खर्च आहे तो 1.5-1.5 कोटी रुपये जो खर्च आहे तो खर्च नक्की केला जाईल असं मी त्यांना आश्वासित करतो.